पाहणी केली आमदार म्हणून आपली सरकारकडं काय मागणी आणि पाहणीत एकदम निदर्शनास आपल्या काय आले वस्तू सध्या जी पिकाची नुकसान झालेलं आहे सध्या ही पिकं म्हणजे आधुन आधुनिकतेची कास धरून शेतकऱ्यांची तरबोज असेल फळबागा असतील बाकीचे जे आधुनिक पिकं आहेत ही पिकं आधुनिकतेची कास धरून शेतकऱ्यांनी घेतलेली पीक आहेत त्यामुळं ह्याचं नुकसान आपण जी सध्या बघतोय की नुकसानीची शासनाचे निकष आहेत ते खूप तुटपुंजी आहेत लाखो रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि आता जी मदत शासनाची निकषाप्रमाणे एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे शासन जे देय करत आहे ती तुटपुंजी रक्कम आहे त्यामुळं माझी शासनाला एवढीच विनंती आहे की वस्तुनिष्ठ पंचनामे करून वस्तुनिष्ठ पंचनामे म्हणजे वस्तुनिष्ठ नुकसान किती झालं आहे प्रत्यक्षात नुकसान किती झाले प्रमाणात शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे आणि ती मदत नुसते पंचनाम्या जे आम्ही आदेश दिले आहेत पंचनामे करायला सांगितलेले आहेत कुणीही शेतकरी वंचित राहणार नाही ह्या घोषणा न करता ही मदत शेतकऱ्यांना पेरणीच्या आधी त्याच्या खात्यावर कशी पडेल ह्याची काळजी सरकारनं घेणं गरजेचं आहे नाहीतर नुसतंच शे सरकारनं घोषणा करायची की आम्ही पंचनामेचे आदेश दिलेत आणि पंचनामे होणार आणि मदत परत एक एक वर्ष शेतकऱ्यांना मिळत नाही हे आजपर्यंत आजपर्यंतचा आज अनुभव आहे आपण बघतोय की मागच्या वर्षी सम मदत पण काही शेतकऱ्यांना मिळालेली नाही आत्ता तरी सरकारनं जागं झालं पाहिजे आणि फक्त घोषणा न करता की बॉलाचीच भात बोलाची कडी न करता शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मदत ही त्यांच्या खात्यावर पेरणीच्या आधी देण्याचं काम सरकारनं करावं हीच माझी सरकारला विनंती आम्ही सुद्धा ग्राउंडवर गेलो होतो आणि त्याची